हे सत्य आहे, त्रिकालबाधित सत्य आहे. कारण की मी सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे आणि मला सत्य लागतं, मला खोटं लागत नाही दादा. जिथं सत्य तिथं विजू औटी उभा आहे दादा. पण दादा, आज आपण अशा मोडवरती आहोत का मला माहित आहे एका कुटुंबाचे या ठिकाणी आज दोन कुटुंब झाले. पण दादा, माझ्या प्रचाराला मला सहकार्य करण्यासाठी अजयवरती अजय अजय रडत होता, बरेच पोरं दादा मागाशी रडत होते. तर दादा, आज मी अशा मोडवरती आहे का इकडं आड आणि इकडं विहीर झाली आहे. मला माझ्या तरुणांना या ठिकाणी जर कोणी न्याय देत असेल, आज मित्रांनो आपलं राजकीय कॅल्क्युलेशन एक तर आपल्याला एक तर राजकीय कॅल्क्युलेशन कळत नाही. आपण सगळेजण भावनिक आहे. सुनील भाऊ, आपण सगळेजण भावनिक आहे. आज मी या मोडवरती आहे दादा का माझा बळी राजकारणामध्ये असं कोणी माझा बळी घेऊ शकत नाही. राजकारणामध्ये जर मला या ठिकाणी जर माझ्या युवकांसाठी, माझ्या माता भगिनींसाठी, माझ्या गोरगरीब जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी जर मला ती माझ्या बरोबर माझ्या प्रचारात आणि माझ्या अडचणीमध्ये माझ्या माता भगिनी उभे राहिल्या, माझे युवक उभे राहिले, माझे ज्येष्ठ मंडळी उभे राहिले, दादा मला यांना न्याय द्यावा लागेल. मला यांचं जे माझ्या युवकांचं रोजगाराचा विषय आहे, माझा पार माझा राजकीय बळी जरी गेला ना दादा, मला त्याच्याशी काय घेणं देणं नाही. कारण की माझा बाप आमदार होता, माझा बाप एक एस टी ड्रायव्हर होता, माझी आई अजून पण वावरात जाती. दादा, तुम्ही जर न्याय देत असाल तर मी तुमच्या हाताला हात धरून कुठेही चला मी यायला तयार आहे. तुम्ही म्हणते ना विजू, आज तू कोल्ड एरीत उडी टाक, मला माझ्या कुटुंबाला मी तुळशीपत्र ठेवलेलं आहे. मला आत्ताच माझा एक सहकारी म्हणला, अरे तुझं काय? म्हणलं माझं काही नाही, हजारो युवक माझ्या पाठीमागे उभे आहेत ना, त्या हजारो युवकांसाठी माझा राजकीय बळी गेला ना तरी मला काही अडचण नाही, पण मला माझ्या पोरांसाठी लढायचं झालं. आज मला माहिती आहे का माझ्यावरती प्रेम करणारे आज मला कुठल्याही राजकीय नेत्याचं मला काय घेणं देणं नाही, मला फक्त सुजय विखे पाटलाचं घेणं देणं आहे. कारण कारण हा माणूस सच्चा आहे, खानदानी आहे आणि माझा हाच माणूस शब्द पाळू शकतो. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल का मी प्रत्येक सर्वेमध्ये एक नंबर लावतो, होतो का नाही? तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना बोबाटा झालाय. प्रत्येक गोष्टीत मी एक नंबर लावतो, पण माझा बाप एसटी ड्रायव्हर, माझ्याकडे पैसे नाही म्हणून माझं तिकीट कापलं गेलं दादा.
पण ठीक आहे, मला त्या गोष्टीचं घेणं देणं नाही, पण माझ्या पारनेर नगर तालुक्यातील युवकांचं जर काही होत असेल, त्यांना न्याय भेटत असेल तर माझा हात धरा आणि मला कुठल्याही स्टेजवर घेऊन जा. मला काही घेणं देणं नाही, फक्त माझ्या युवकांचं, माझ्या या पोरांचं चांगलं झालं पाहिजे. आज मला आज मला म्हणणार आहे का तू विकला, तू पैसे घेतले, तू काय घेतले, पण माझी आई इथे आहे. आज माझ्या आई प्रचाराला निघताना माझ्या खिशात दोन हजार रुपये टाकले, म्हणजे तुझ्या डिझेलला राहू दे दादा. तुम्ही मला काय घेणं देणं नाही. आज ठीक आहे, मला कळलं, मला काय घेणं नाही, पण माझ्या माझ्यासाठी जे युवक डबा बांधून डबा बांधून फिरत होते ना, आज माझ्या सतीशला या ठिकाणी घरात घेऊन शिव्या दिल्या. का रे बाईचोर म्हणले, तू विजूचं काम करतो का, तू तुझ्या विकेचं काम केलं का? काय करायचं दादा मी? माझ्या पाठीमागे जर कोणी उभं नाही राहिलं तर मी या लेकराला कसा न्याय देऊ? मी नाही न्याय देऊ शकत. आज तुमच्या शेजारी सर बसले, सरांबदली केली तिकडे रायगडला. कसं आहे, त्या- त्या माणसाची पोरगी आजारी आहे, त्या माणसाच्या पोरीला कॅन्सर झालाय. आता अशा अडचणीत आमच्या त्या ठिकाणी आमचं शेखर आहे, शेखरचं काम बंद पडलं झालं त्या ठिकाणी, काम बंद पडलं, माझ्या प्रितेशला त्या ठिकाणी मारलं. ठीक आहे, मला घेणं देणं नाही राजकारणाचं, पण माझ्या जर युवकांचं तुम्ही चांगलं करणार असाल तर मला राजकारणाचं काही घेणं नाही. मी आजही उठणार नाही. माझा बाप काय एस टी ड्रायव्हर होता, मला काही घेणं नाही राजकारणाचं. माझ्या जीवनात संघर्ष आहे ना, मी संघर्ष करतो, मी पुरत होतो सगळ्यांना, पण माझ्या युवकांना न्याय देतो. मी तुमच्या शब्दाच्या पुढे नाही, नाही आई शपथ, मी तुमच्या शब्दाच्या पुढे नाही, पण तुम्ही यांना न्याय द्या, तुम्ही म्हणतात तसं. एवढंच बोलताना या ठिकाणी थांबतो.
आपल्या नगर दक्षिणचे जनतेच्या मनातील खासदार दादा आमच्या विजू भाऊचा बळी जाता कामा नये. आज या ठिकाणातून हजारो लोकांच्या डोळ्यातून अश्रू आहे. आज डोळ्यातून वाहणारे आमच्या सगळ्यांच्या अश्रूला सुद्धा मुभा आहे, कारण दादा आमचा विजू भाऊ फक्त संघर्षातूनच या ठिकाणी उभा आहे.
आज पारनेर शहरामध्ये आपल्या सर्वांचे मित्र आणि माझे भाऊ माननीय विजयराव औटी यांच्या या प्रचाराच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व त्यांच्यावर प्रेम करणारे आलेले सर्व युवक मित्र, आलेले सर्व सन्माननीय पत्रकार, आलेले सर्व पारनेर आणि पंचकृषीमधून की एवढ्या वर्षा राजकीयाच्या प्रवासामध्ये मला विजू औटी सारखा एक भाऊ या राजकीय प्रवासामध्ये सापडला. राजकारण जसं तुम्ही म्हटले की जनतेच्या मनातला खासदार, जसं तुम्ही मला उपमा देतात, तर आज ज्या पद्धतीचा प्रवास मागच्या दोन वर्षामध्ये विजू आणि त्याच्या लोकांच्या मनातला आमदार हा विजू सदाशिव औटीच आहे, या बाबतीत कुठली शंका नाही. राजकारणामध्ये संधी आणि संघर्ष प्रत्येकाच्या नशिबाला असतो. तू संघर्ष केला आणि चांगला संघर्ष करणारा माणूस, सक्षम असलेल्या माणसालाच त्रास घ्यावा लागतो. मी काही कामं कमी केले होते या पारनेर शहराच्या आणि पारनेर तालुक्याच्या विकासासाठी, या नगर दक्षिणेच्या विकासासाठी जेवढं काम मी केलं तेवढं आजपर्यंत कुठल्याच खासदारांनी केलं नव्हतं. तरी सुद्धा आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागलं. जनता जनार्दनी सर्वश्रेष्ठ असते. जनतेचा निर्णय हा जेव्हा जनता घेते तेव्हा ते घेत असताना त्यांना हे कळत नसतं की वास्तविकता काय आहे आणि ते चित्र दाखवलं जातं त्याच्या आणि वास्तविकतेमध्ये अंतर काय आहे दुर्दैवाने जनतेला कळालं नाही. आपण सगळे लढलो, ताकदीने लढलो, ताकदीने लढलो, परत उभं राहिलो. आणि मी एक गोष्ट आवर्जून सांगतो की पारनेर लोकसभेमध्ये निवडणुकीनंतर ज्या पद्धतीचा उस्मा त्या ठिकाणी केला गेला, जर विजू औटी नसता तर कोणीही कार्यकर्ता शिल्लक राहिला नसता. ही कामगिरी विजूनी करून दाखवली. दुर्भाग्यपूर्ण आहे की उमेदवारीच्या या स्पर्धेमध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी माननीय अजितदादा पवार साहेबांना विजू औटीचं नाव आपण सांगितलं, या बाबतीत कुठली शंका नाही. याचे साक्षीदार स्वतः अजितदादा पवार आहेत, तेही ही गोष्ट सांगतील. पण राजकारणामध्ये प्रत्येकावर प्रसंग येतो आणि प्रसंग आल्यावर योग्य तो निर्णय घेणं देखील तितकंच आवश्यक आहे. राजकारणामध्ये भावनेला जागा नसते. राजकारणामध्ये सर्वसामान्य युवकांना काय वाटतं यापेक्षा आज काळाची गरज काय आहे हे आपल्याला ओळखणं गरजेचं आहे.
आज या तालुक्याच्या युवकांना आयुष्य आणि आरोग्य देण्यासाठी निर्णय कोणता योग्य आहे तो घेणं आवश्यक आहे. आज आपल्या या तालुक्याच्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला मनामध्ये असलेली भीती, ही भीती काढण्यासाठी कोणता निर्णय घेणं योग्य आहे तो निर्णय घेणं आवश्यक आहे. सुजय विखेच्या मनाला काय वाटतं, सिद्धांत आंधळेच्या मनाला काय वाटतं, सचिन वराळाच्या मनाला काय वाटतं, उचाळ्याच्या मनाला काय वाटतं, प्रत्येक व्यक्तीच्या मनाला काय वाटतं यापेक्षा समाजहित आणि जनतेचं हित आणि बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी योग्य निर्णय काय, हा सगळ्या निर्णयाचा अभ्यास करूनच मी आज एवढ्या दिवसानंतर इथपर्यंत आलो.